हिंदी सिनेमाच्या सगळ्यात मशहूर सिनेतारिका श्रीमती श्रद्धा कपूर अवघ्या दोन मिनिटांमध्ये व्यासपीठावर येणार आहेत. की जाताना त्यांनी म्हटलं पाहिजे, शिर्डी सारखी महिला कुठेच नाही, आपल्या नावाचा प्रश्न. आणि सगळ्यांनी
टाळ्या टाळ्या टाळ्यांचा जोरदार हात वर करून. श्रद्धाजी, सगळ्यांच्या वतीनं, जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत आहे. खूप खूप मनापासून स्वागत. आणि दादा, तुम्ही मगाशी म्हणता त्या भगिनींचा आवाज जो काही
चला परत आपण जसं रिहर्सल केलं तसं एक दोन तीन.
हा प्रेमाचा आवाज आहे श्रद्धाजी, हा तर एकदम प्रेमाचा आणि गोड आवाज आहे त्यांचा, हा प्रेमाचा. तर तुमच्या या प्रेमाचं त्या स्वागत करतायत आणि मला वाटतं की पुढचा कार्यक्रम आपण दादा लगेच सुरू करूया. मनापासून धन्यवाद. बसूनच हात तरी चालेल. त्यांनी इतके वेळ थांबलेत त्यांना बाहेर. एकदा हात वर करा, तुमच्याकडे पण जोरदार टाळ्या श्रद्धाजींसाठी. धन्यवाद.
आता मी विनंती करतो अनेक महिलांना जीवन आवश्यक मार्गदर्शन. टाळ्या आपण सगळ्या सगळ्या महिलांसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. प्रशिक्षण दिलं आणि त्या माध्यमातून महिला सक्षम करण्याचा एक प्रयत्न माननीय परदेशीताई करतात. जोरदार टाळ्या आपल्या भगिनीसाठी करायच्या आपल्याला. एकदा जोरदार टाळ्या कोलकाताईसाठी.
हर कोशिश में हो बार बार, दरियाओं को आर पार।
काम या सहकार्याने केले तर जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. आणि म्युझिक चालू ठेवणार नाही राहिल्या तर मग काही उपयोग नाही या कार्यक्रमाचा.
पण यांच्या या आंदोलनामुळे चाकूरीचे अनेक प्रश्न आणि महिलांचे प्रश्न मार्गी लावण्याचं काम श्रीखंडे त्यांनी केलं. हा पुरस्कार त्यांना जनसेवा फाउंडेशनच्या वतीने आपण प्रदान करत आहोत. आणि पुढचा पुरस्कार त्यांच्या मनामध्ये नारी शक्तीसाठी सन्मान नाही. मी विनंती एकदा जोरदार नारी शक्ती सन्मानासाठी सगळ्यांनी लाईट चालू करून म्युझिक मोठ्याने करा. या आपण दाखवून दिली. आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. लाईट चालू करा माध्यमात.
आपण त्यांच्याशी थोडीशी चर्चा करणार आहोत एक छान असं, आणि तुमच्याशी पण त्या बोलतील. तुमच्या मनातले काही प्रश्न ते माझ्यापर्यंत आले ते मी माझ्या मनात पोच पावती आहे, तर ह्या पोच पावतीचा आवाज पुन्हा एकदा जरा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचा ऐकूया आणि त्याच्यानंतरच पुढे जाऊया. तर हात वर करून जरा जोरदार टाळ्या, नाश्तापर्यंत पोहोचण्यापर्यंत जाण्याची व्यवस्था इतकी सगळी छान व्यवस्था आहे, त्यामध्ये तुम्ही इथे आलेला आहात. तर मला वाटतं सगळ्यांना हे माहिती आहे की श्रद्धाजी मराठीत उत्तम बोलतात, त्यामुळे आपल्याला आता मला तर टेन्शन राहिलं नाही काही इथे बोलण्याचं. त्यामुळे मला असं वाटतं की एक पहिला सूर तुमचा मराठीचा त्यांच्या गानावरती पडला, तुम्हाला फार बरं वाटेल.
नमस्कार. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हे खूप जास्त बोलले माझ्याबद्दल. मी ॲक्च्युली तुम्ही सगळ्यांना माहितीच असेल की मी कॉकटेल आहे, म्हणजे अर्धी पंजाबी अर्धी मराठी आहे. तर मी प्रयत्न करते बोलायला, तर काही चुकी झाली तर माफ करा प्लीज. आणि इथं येऊन खरंच खूप बरं वाटलं. विखे पाटील फॅमिली जे आहे, thank you मला इथं इन्व्हाइट केलं. जे काम करतात फॅमिली, विखे पाटील फॅमिली जे काम करतात शिर्डीमध्ये, ते एकदम खूप इन्स्पायरिंग आहे आणि एवढं चांगलं वाटलं की मला या सेलिब्रेशनमध्ये इन्क्लूड केलं. तर thank you so much. आणि बाकी मज्जा करताय की नाही?
सॉरी.
ते मजा करतायत, पण काय योगायोग बघा, एकाच स्टेजवरती ज्यांच्या नावामध्ये सहज सुरुवात असते, मनाने छान असतात, मन मोठं असतं, आणि आता ह्या स्टेजवरती साधारणपणे एका स्टेजवरती चार स वाली माणसं आहेत. श्रद्धाजी, संस्कृती, सुजय दादा, संदीप पाटील आणि आता सगळी अशी मंडळी आहेत.
आणि शिर्डीमध्ये
त्यामुळे आणि हा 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 आणि साई आणि साईच्या इथे आहे, त्यामुळे एकदा खरंच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे योगायोगासाठी.
हा बघा. आणि इथं हे पण आज जे आम्ही केलं, फेलिसिटेशन जे केलं, स्त्री पॉवर, स्त्री शक्ती पण आहे.
वा, त्याच्यात पण सह आहे ते. आणि आज तुम्ही दर्शन घेतलं साईच्या इथे. साईच्या इथे आल्यानंतर प्रत्येक जण मला असं वाटतं काही ना काही त्यांच्या दरबारात मागत असतो. तर असं विचारू नये की तुम्ही काय मागितलं म्हणून, पण एखादी तुमची अशी इच्छा की जी खरंच खूप छान मनापासून आहे, जे लोकांच्या मनात आहे की काय बाबा यांच्या मनात काय असेल की जे साईंकडे गेले तुम्ही मागितलं असेल. तसं तर तुमच्याकडे सगळंच आहे, पण एक असा छोटा कॉर्नर असतो की जिथे आपल्याला कुठेतरी त्याच्यामध्ये एक वेगळं पण असतं, ते काय आहे?
मी खरं सांगू तुम्हाला, खूप काय काय असं प्लॅन केलेलं की हे ना जाऊन तिथं मी प्रे करून हे रिक्वेस्ट करणार की प्लीज हे माझ्यासाठी करा, हवंय मला.
हवंय मला.
पण साईबाबांच्याकडे गेली, त्यांच्या समोर उभी राहिली ना, सगळं ब्लँक होतं.
ॲब्सोल्युटली, काहीच कळत नाही.
आणि तो फिलिंग, त्या फिलिंगचे शब्द नसतात.
करेक्ट,
तर खूप मनात खूप धन्यवाद असा फील होत होतो त्या त्या मोमेंट.
ॲब्सोल्युटली. पण एक प्रश्न तुम्हाला असं मला विचारायचा आहे की तुमच्याकडे एक प्रश्न ह्या जोडीला बघून असं काय विचारायचं वाटतं की ही जोडी इतकी सदाबहार जोडी आहे, तर यांना काय तुम्ही प्रश्न विचारा? हे एवढं सगळं पाहिलं तर तुमच्या मनात काय येईल किंवा यांना एक असा प्रश्न विचारा हे सगळं पाहिलं.
मी खरं सांगू, फक्त तुमच्यासाठी नाही, मला इंटरेस्ट झालं की कोण काय लंच किंवा डिनरमध्ये काय खाल्लंय आज, मला सांगा तुम्ही.
क्या बात,
<laughs> सांगा आज इंटरेस्टिंग काय जेवणात खाल्लं?
परफेक्ट.
मी सांगू, मी आता थांबत होते ना, मी मस्त श्रीखंड खाल्लं,
श्रीखंड पुरी.
फक्त श्रीखंड.
अच्छा, आणि बेस बेसिकली ह्या दोघांकडनं एक, दादा तुम्ही एक प्रश्न मला वाटतं सदस्यांना विचारावा दोघांत मिळून एक, तर नाही नाही आज किंवा वही तुम्ही एक.
खरंच असं सांगा की जेवणात काय खाल्लं आज?
मी काय झालं? तुम्ही काय झालं?
हो,
साबुदाणा साबुदाणा खिचडी.
खिचडी. मी पण सकाळी तेच खाल्लं आज.
नाही, आपण एवढा वेळ दिला, एवढ्या लांब आलात आणि खरं तर शिर्डीचं असं वैशिष्ट्य आहे की आम्ही कोणाला बोलवत नाही, बाबाच बोलवतात. बाबांनी तुम्हाला बोलवलं आणि आपण वेळ देऊन आलात. आम्ही खरंच ग्रामीण भागातल्या या महिलांना कधीही हे व्यासपीठ उपलब्ध नाही. यांनी कधी आपल्याला फक्त स्क्रीनवर पाहिलं, पण आम्ही हा प्रयत्न करतो की सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या महिला देखील जे मुंबईला पाहायला मिळतं, ते पुण्याला.
पाहायला मिळतं, ते आम्ही इथं सातत्याने दाखवायचा प्रयत्न करतो. आपल्या माध्यमातून आपण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलात. आपले सगळ्यांच्या पूर्ण आमच्या लाडक्या बहिणींच्या वतीने एक दोन तीन. So thank you so much for coming and we are pleased to have you. फक्त तुम्ही दोन मिनिटं बोला आणि आम्हाला पण thank you.
श्रद्धाजी एकच मिनिट, तुम्ही दोघींनी ठरवून ॲक्रोबॅटिक मॅच झालं ते
हा सर.
बरोबर? हो बरोबर. पण आज ग्रीन, आज हिरवा रंग असल्यामुळे थोडंसं जरा स्लाइट लेफ्ट टच असलेला. तुम्ही आता वहिनीने विचारतो, वहिनी श्रद्धाजींना पाहिल्यानंतर तुमच्या मनात असं काय क्लिक झालं पटकन की त्यांना हा प्रश्न विचारला?
तर त्या इतक्या सुंदर आहेत की मला अ, काही प्रश्न विचारावाच नाही वाटत आहे. त्या इतक्या खरंच त्यांचा पर्सनॅलिटी मी जेव्हापासून त्या आल्या शिर्डीमध्ये, त्या इतक्या छान पद्धतीने माझ्याशी फक्त मराठी बोलतायत. मला त्याचं इतकं छान वाटतंय, आपला माणूस भेटल्यासारखं वाटतंय. असं वाटत नाही की अ, एवढ्या मोठ्या त्या सेलिब्रिटी आहे, पण ज्या पद्धतीने त्या वागतायत, अगदी आपल्यासारखंच गप्पा मारतायत, खूप छान वाटतंय. आणि मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे की आता माझ्या मनातला हिरो इकडे उभा आहे, तुमच्या मनातला हिरो कसा असावा हे तुम्ही मला सांगा.
माझ्या मनात, माझ्या लाईफमध्ये ऑलरेडी माझे हिरो आहे, माझे वडील आहेत,
वा, आणि हिरो आहे.
ते माझे सुपर हिरो आहेत.
ॲब्सोल्यूट ॲब्सोल्यूट. वडील हे हिरो आहेत असं तुमच्याशी, पण तुमच्या मनात येणारा हिरो हा कसा असावा ते तर आम्हाला सगळ्यांनाच आवडतात बेसिकली.
एकदम मस्त मज्जा करायला, जेवण खायला मज्जा, असं वाटायला, गप्पा मारायला.
हा, म्हणजे त्यांनी जेवण करायचं, तुम्ही
मस्त आयडिया आहे.
प्रत्येकीच्या मनात असाच हिरो असतो की तुम्ही जेवण करा, मी खाते आरामशीर वगैरे असं बसून. आणि खरंच तुम्हाला असाच हिरो तुमच्या आयुष्यात मिळावा असा साईचरणी मी प्रार्थना करतो. पण जाण्याआधी ह्या ऑडियन्ससाठी तुम्ही काय सांगाल किंवा काय मेसेज द्याल येणाऱ्या ज्या नवीन पिढीसाठी, काय मेसेज द्याल श्रद्धाजी?
मी हेच बोलणार की आता इथं या मंचवर स्त्री पॉवर जे एक्सपिरियन्स केलं आहे, खूप खूप बरं वाटलं. तर मी सगळ्यांना हे सांगणार की हम सबको जो महिला है हमारे आसपास, उनको बढ़ावा देना चाहिए, उनको सपोर्ट करना चाहिए आणि तेच मी प्रयत्न पण कर करणार. तर इथं खूप बरं वाटलं, विखे पाटील फॅमिली मस्त काम करत आहेत, तर हे खूप इन्स्पायरिंग आहे आणि मला खूप मजा आली इथे येऊन. तर thank you so so much.
क्या बात आहे श्रद्धाजी, मनापासून पुन्हा एकदा सगळ्यांच्या वतीने thanks. जसं तुम्ही सगळ्यांना मेसेज पण दिला, या फॅमिलीबद्दल सुद्धा सांगितलं, पण आमची अशी इच्छा आहे की बेसिकली
फिल्म स्त्री टूचा गाणं आहे.
ओके
तुम्हारे थे तुम्हारे हैं तुम्हारे. अरे वा, म्युझिक म्युझिक हे कुठून आलं?
आहेत ना आमचे, एक आमचे आमचे डेस्टिनी बँडचे सगळे कलाकार आहेत.
तुम्हारे तो <laughs> आता आम्हाला मॅच करायला लागेल. तुम्हारे थे तुम्हारे हैं तुम्हारे ही रहेंगे हम, तुम्हारे तुम्हारे हैं तुम्हारे.
जोरदार टाळ्या एकदा श्रद्धासाठी, जोरदार.
आमचं मॅच नाही होत आहे, आमचं मॅच नाही होत आहे, थोडं मॅचिंग वर खाली होतोय, तर मीच फक्त गाते.
Okay,
हा परत. तुम्हारे थे तुम्हारे हैं तुम्हारे ही रहेंगे हम, तुम्हारे थे तुम्हारे हैं तुम्हारे ही रहेंगे हम. Thank you so much. Next time आम्ही आधी मॅच करून मग एकत्र करूया.
thank you, thank you ma'am, thanks. मी विनंती करतो की दादा फोटोग्राफ सगळ्या आपल्या फॅमिलीचं, आपल्या टीमचं, प्रशांत दादा.